भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी मध्य प्रदेशमधल्या टिकमगड आणि रिवा इथं जाहीर सभा घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली युवक, महिला, शेतकरी आणि गरिबांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक विकास कामं केली आहेत. त्यामुळे 25 कोटींहून अधिक लोक हे दारिद्र्य रेषेच्या वर आले आहेत, असं नड्डा यावेळी म्हणाले. लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांकडून प्रचाराला जोर आला आहे. काॅंग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे यांनी केरळच्या चेंगान्नूर इथं प्रचारसभेला संबोधित केलं. यंदाची निवडणूक ही लोकशाहीला आणि संविधानाला वाचवण्यासाठी असल्याचं खर्गे यावेळी म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात एकही पत्रकार परिषद घेतली नाही, मात्र भाजपा त्यांना जागतिक नेता म्हणत असल्याचा टोला खर्गे यांनी लगावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या पूर्वीच्या जाहीरनाम्यातील काळा पैसा, दरवर्षी 2 कोटी रोजगार निर्मिती करू यासारखी आश्वासनं पूर्ण न केल्याचा आरोप त्यांनी केला. काँग्रेस सरचिटणीस प्रियांका गांधी आज कर्नाटक दौऱ्यावर आहेत. चित्रदुर्ग मतदारसंघात त्या प्रचारसभेला संबोधित करतील. त्यानंतर बंगळुरूमध्ये आयोजित रॅलीत त्या सहभागी होणार आहेत. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी उत्तर प्रदेशमधल्या अलीगड इथं जाहीर सभा घेतली. भाजपाचं सरकार जनतेची दिशाभूल करत असून खोटी आश्वासनं देत लूटमारी करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, अशी टीका अखिलेश यादव यांनी केली.
ये बीजेपी वालों से बहुत सावधान रहना है. इनकी जो पहचान बनी है वो झूठ और लूट की बनी है पहचान. बीजेपी वालों ने पूरे अपराधियों का और भ्रष्टाचारियों का सबसे बड़ा गोदाम बनवा लिया है भारतीय जनता पार्टी ने. जितने भी भ्रष्टाचारी हैं, अपराधी हैं, सब इनकी गोदाम में पहुंच गए हैं, भारतीय जनता पार्टी की गोदाम में.
राजद नेते तेजस्वी यादव बिहारमध्ये विविध ठिकाणी प्रचारसभा घेणार आहेत.